स्टेशनच्या संदर्भात ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्तरातनं मागणी होताना
हिंदी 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 भाषेवरनं वाद जो होतोय दादा, हिंदी भाषेवरनं जो वाद होतोय
हे कुणीतरी एक विचारणार आहे.
बोललेत काल त्याच्यावर.
सुरू, पाच तारखेला मोर्चा देखील काढणार आहात, तुमची भूमिका काय असणार सरकार?
त्या संदर्भामध्ये मी सातत्याने माझी भूमिका मांडली. आज पण आम्ही त्याच्याबद्दल, आज आमची कॅबिनेट असते, आज प्रेस असते, आज चहापानाचा कार्यक्रम असतो, दुपारी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला पोचायचा प्रयत्न करणार आहे, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करू. ह्या संदर्भामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की बाबा, जे शेवटी सगळ्या त्या पालकांना आपल्या मुलाला मुलीला कुठली भाषा यावी हे वाटत असतं, शिकावं वाटत असतं, तरी देखील मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जरी ते बाहेरनं आलेले असेल कामाधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं, तरी देखील त्यांच्या मुलांनी इथं आल्यानंतर इथं जर शिक्षण घेत असेल तर त्यांना मराठी मातृभाषा पहिलीपासून आली पाहिजे. म्हणूनच आपण इंग्रजी माध्यमांना पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे आणि तोच आपला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. कारण प्रत्येकाला आपल्या मातृभाषेवर अपार प्रेम आहे, अपार श्रद्धा आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मधल्या काळामध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पण मिळ मिळवून दिला. खूप वर्षाचा आपल्या सगळ्यांची मागणी होती, ती पण मागणी पूर्ण करण्याचं काम एन डी एच्या सरकारने केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता इथून पु हा जो जो दुसरा मुद्दा आला आहे त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह आहेत. बरेच जणांनी आपली आपली भूमिका तिथं मांडण्याचं काम केलेलं आहे. मी पण सांगितलेलं आहे किंवा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावं. कारण माझं तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की जो मराठीमध्ये लिहायला वाचायला शिकतो त्याला लिहिता आणि वाचता हिंदी पण लगेच येतं. मराठी शिकल्यावर तो हिंदी पण येतो, कारण तीच लिपी तीच आहे, त्याच्यावर ती अडचण नाही. आणि पाचवीपासून तो आपल्याला व्यवस्थितपणे त्यांनी कव्हर केलं तर तो पाचवीपासून शिकला तरी चालू शकतो. अर्थात आता त्याच्याबद्दलची चर्चा होईल आणि प्रत्येकाने त्याबद्दलचं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आणि एकंदरीत सगळे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आपली आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. तिथं काहीतरी मोर्चा काढायचा आहे, कुठलाही झेंडा नाही वगैरे वगैरे असं ते चाललेलं राहणार.
तर दादा ते मन दादा ते मोर्चा आहे का?
दादा, संजय राऊत म्हणतायत संजय राऊत म्हणतायत की हम संजय
तुम्ही सहभागी होणार का त्या मोर्चात?
तुमचा पण फोटो अजित राज ठाकरेंच्या
तुमचा विरोध दिसतोय या गोष्टीला.
मनसेनी
बॅनरवर फोटो आहे दादा
तुमचा पण
मनसेनी तुमचा.
तुमचा.
दादा फोटो आहे त्यावर.
हे का एक मिनिट,
आणि संजय राऊत म्हणतात दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यात विरोध केला जातोय सरकारकडनं.
कुणी कुणाला विरोध करा, आमचा काय संबंध आहे रे?
तुम्ही कुणी पण ज दोघांनी एकत्र यावं हा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ह्याच्यात आपण लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. आपणही त्यांना म्हणणं नव्हतं की तुम्ही वेगवेगळे व्हा आणि आपण कुणी त्यांनी काय करावं ते त्यांचे त्यांचे पक्षाचे प्रमुख आहेत. तो पूर्णपणे अधिकार सगळ्यांना जसं संविधानाने आणि घटनेने कायद्याने दिलेला आहे तसं त्यांनाही दिलेला आहे. ते पण त्याच्यातलेच एक महत्त्वाचे घटक आहेत, ते त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतील.
पण एकत्र आले तर राजकारणात फरक
नाही नाही पण
तुमचा फोटो दिसतोय कारण तुम्ही परदेशी मत
पडेल ना दादा?
मला माहीत नाही, मला मी ते असं तुमच्याकडनंच ऐकलेलं आहे, माझ्याकडे मला ते माहिती नाही.
मांडताय. दादा, तुम्ही मोर्चात सहभागी होणार आहेत का त्या?
अरे बाबा, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतःच मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे.
नाही पण
दादा,
निकाल
हिंदी हिंदी दादा,
दादा,
रोलबॅक होईल दादा, रोलबॅक होईल निकाल.
हिंदी सक्तीवरून कुठेतरी सरकारमध्येच वेगवेगळ्या भूमिका आहेत का? कारण ज्या पद्धतीने तुम्ही.
ते कुठल्याही बाबतीमध्ये ज्यावेळेस वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन यू पी ए असेल, एन डी ए असेल, ही लोकं काम करत असतात, आघाडी असेल, युती असेल, त्यावेळेस थोडंसं वेगवेगळा मतप्रवाह असू शकतो. परंतु नंतर राज्याच्या हिताचं काय, जनतेच्या हिताचं काय, तरुण पिढी म्हणजे जे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेणार आहेत त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे, हे सगळे ह्याबद्दलच्या गोष्टी पाहायच्या असतात, चर्चा करायची असते. चर्चेतनं नेहमी चांगला मार्ग निघतो असं माझं स्वतःचं मत आहे.
दादा, पुणे रेल्वे स्टेशनच्या संदर्भात जी नावाची बदलाची मागणी आहे.
दादा, दादा, शिंदे गटामध्ये नागपूरमध्ये कुख्यात गुंडांनी प्रवेश केला एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत. अर्थात गेले काही
कुठे?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.